नमस्कार, जय महाराष्ट्र, जय मराठी. मी गोवर्धन सखाराम देशमुख, मराठी एकीकरण समितीचा अध्यक्ष. लाईव्ह आलो आहे आपल्या मराठी एकीकरण समितीच्या फेसबुक पानावरती. तुम्ही आज दिवसभराचे कार्यक्रम पाहिलेच आहेत. राज्यामध्ये शालेय शिक्षणामध्ये राज्य शासनाकडून हिंदी लादण्याचा जो डाव आहे तो या मराठी एकजुटीने आज उधळला आहे असं आपण म्हणू शकतो. परंतु अजूनही सरकार आपल्यासोबत, हे शासन आपल्यासोबत, हे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आपल्यासोबत लपंडाव खेळू इच्छित आहेत. मुळात यांची इच्छाशक्ती नाही आहे की हा जो त्रिभाषा सूत्र आहे हे रद्द करायचं. यांनी आत्ताही सांगितलं आहे की आम्ही समिती नेमू मग ठरवू, परंतु तात्पुरता हा GR आम्ही रद्द करतोय. गेल्या 3-4 महिने हा लढा मराठी भाषेचा लोकचळवळीच्या माध्यमातून मराठी एकीकरण समितीसह मराठी अभ्यास केंद्र डॉक्टर दीपक पवार यांच्या माध्यमातून सर्व संघटनाचं एक समिती स्थापन झाली आणि त्या माध्यमातून हा लढा उभारला गेला. त्याला राजकीय लोकांनी पाठिंबा दिला. महाराष्ट्र नवनिर्माण सेना पक्षाचे अध्यक्ष माननीय राज ठाकरे तसेच शिवसेना पक्षाचे अध्यक्ष श्री उद्धव ठाकरे यांनी देखील पाठिंबा दिला आणि राज ठाकरे यांनी 5 तारखेला आपला हा मोर्चा जाहीर केला होता. त्याला बहुसंख्य लोकांनी पाठिंबा दिला, राजकीय लोकांनी पाठिंबा दिला, इतर पक्षाच्या लोकांनी पाठिंबा दिला, मराठी एकीकरण समितीने पाठिंबा दिला, सर्व मराठी माणसाने पाठिंबा दिला आणि हा 5 तारखेचा मोर्चा या ठिकाणी होणार होता. आणि 7 तारखेचा आधी ठरल्याप्रमाणे आमचा देखील मोर्चा या आंदोलन त्याला आपण म्हणतो आझाद मैदानामध्ये होणार आहे असं आम्ही ठरवलं होतं. आणि आज 29 जून रोजी सर्व राजकीय पक्षाच्या माध्यमातून मराठी एकीकरण समिती, मराठी अभ्यास केंद्र आणि सर्व समविचारी संस्था ही कृती समन्वय समितीच्या माध्यमातून आज जाहीर सभा मुंबई मराठी पत्रकार संघ या ठिकाणी, मराठी पत्रकार संघ या ठिकाणी झाली. त्या ठिकाणी आपण या शासन निर्णयाच्या परिपत्रकाची होळी केली आणि असा दबाव या राज्यकर्त्यावरती ह्या गेल्या 2-3 महिन्यापासून आपण सर्वसामान्य माणसं मीमच्या माध्यमातून, ट्विटरच्या माध्यमातून, सोशल माध्यमाच्या माध्यमातून आपण लावून धरला आणि कुठेतरी आपल्याला हा विजय मिळाला असं आपण म्हणू शकतो. परंतु अजूनही माननीय देवेंद्र फडणवीस आणि दादा भुसे शिक्षण मंत्री हे कुठेतरी लपंडाव खेळतायत, म्हणून सावध राहा. हा लढा पूर्णपणे आपल्याला जिंकायचा आहे. मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून मी हे सांगू इच्छितो की या राज्यामध्ये, मराठी राज्यामध्ये त्रिभाषा सूत्र आम्ही खपवून घेणार नाही म्हणजे नाही. आमच्या शालेय शिक्षणामध्ये अतिरिक्त विषय अतिरिक्त विषय आम्ही लादू देणार नाही. पहिली ते चौथी सोडा, मी तर म्हणतो पाचवी ते दहावी जो हिंदी विषय आमच्या मुलांच्या माथी जो मारलेला आहे त्याच्यामुळे आमच्या मुलांची गुणवत्ता कमी होते आणि त्यांना एक अतिरिक्त विषय शिकता येत नाही. मग तो क्रीडाचा विषय असू द्या, व्यावसायिक शिक्षण असू द्या, इतर कुठलाही विषय असू द्या, हा विषय देखील या हिंदीमुळे शिकता येत नाही. आणि ती आमच्या महाराष्ट्राची भाषा नसल्यामुळे, ती आमच्या मराठी राज्याची भाषा नसल्यामुळे, ती आमची मातृभाषा नसल्यामुळे, आमची ओळखच त्या भाषेची नसल्यामुळे कुठेतरी आमच्या मुलाची गुणवत्ता देखील कमी होते आणि आमचे मुलं या हिंदीच्या अतिरिक्त ताणामध्ये अडकून पडतात. आज मी माझे दोन्ही मुलं मराठी माध्यमातून शिकवतो. मी माझ्या मुलांची या शिक्षण क्षेत्रामध्ये ज्या दैनंदिन अभ्यासक्रमामध्ये नाचक्की होताना पाहतोय, तर त्या पालक म्हणून मी देखील राज्य शासनाला सांगतो की या शालेय शिक्षणामधून तुम्ही नको असलेला हा हिंदी विषय कायमस्वरूपी काढून टाका आणि याचं कुठलीही समिती स्थापन न करता हा GR काय हिंदी सक्ती या महाराष्ट्रामध्ये होणार नाही असं आता या येणाऱ्या अधिवेशनामध्ये सर्वांनी मिळून ठराव मांडा आणि या दिल्लीच्या तोंडावरती मारा, असं मी मराठी एकीकरण समितीच्या माध्यमातून आवाहन करतो आणि सर्व मराठी प्रेमींचं अभिनंदन व्यक्त करतो. माननीय राज ठाकरे यांचं अभिनंदन व्यक्त करतो, माननीय उद्धव ठाकरे यांचं अभिनंदन व्यक्त करतो, काँग्रेस पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष सकपाळ साहेब यांचं अभिनंदन करतो, डॉक्टर दीपक पवार यांचं अभिनंदन करतो, माझ्या सर्व मराठी एकीकरण समितीच्या पदाधिकारी शिलेदारांचं देखील अभिनंदन करतो, सर्व मराठी प्रेमींचं ज्यांनी हा विषय लावून धरला, सर्व पालकांचं, सर्व शिक्षक संघांचं, सर्व प्राध्यापक संघांचं आणि सर्व विद्यार्थी मित्रांचं अभिनंदन व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतो. जय महाराष्ट्र, जय मराठी. छत्रपती शिवाजी महाराजांचा विजय असो, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो, मराठी एकजुटीचा विजय असो. जय महाराष्ट्र. धन्यवाद. नमस्कार.